तर नमस्कार सांगलीकर मंडळी, तुम्हाला आता बघा मोफत देवदर्शना यात्रेची संधी आलेली आहे. बघा, या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 17मध्ये इच्छुक उमेदवार सौ प्रार्थना अमित शिंदे यांनी 5000 महिला व 2000 पुरुषांसाठी सालाबादप्रमाणे मोफत दर्शन यात्रा नोंदणी सुरू केलेली आहे. नोंदणीचा कालावधी काय आहे? 15 डिसेंबर 2025 ते 15 जानेवारी 2026पर्यंत राहील. तर या भक्तांनी सर याची नोंद घ्यायची आहे. येत्या वर्षी देवदर्शन काय काय बघा या ठिकाणी सांगितलं त्यांनी. गजानन महाराज शेगाव, मिनी बालाजी रांजणगाव गणपती, शिर्डी शनी शिंगणापूर, गोंदावलेकर महाराज आणि तिरुपती बालाजी असं हे देवदर्शन असणार आहे. यंदा 2025-26 या कालावधीसाठी स्वतंत्र सीट असणार आहे. तर इच्छुकांनी अमित शिंदे सामाजिक कार्यकर्ते आणि प्रार्थना अमित शिंदे सामाजिक कार्यकर्ते यांच्याशी संपर्क साधायचा आहे. संपर्क क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क साधा आणि या संधीचं सोनं करा. 5000 महिला आणि 2000 पुरुष यांना संधी आहे मोफत देवदर्शन करण्याची. तर ज्या ज्या मोफत योजना आहेत त्या संधीचं सोनं करा, संधी सोडू नका. अशा संध्या परत परत येत नाहीत, प्रत्येक वर्षाला येतात. तर तुम्ही या संधीचं सोनं करा, लगेच संपर्क करा आणि तुमचं सीट बुक करा. सगळ्यांना कसं देवदर्शन मोफत आहे, तर लगेच संपर्क करा. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.